sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयाने आंदोलन न करण्याचा निर्णय दिला. त्यानंतर महाविकास आघाडीने जिल्ह्या जिल्ह्यात काळ्या फिती लावून निषेध करायचे जाहीर करण्यात आले होते. त्यानुसार सिंधुदुर्गात देवगड एसटी स्टँडसमोर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काळ्या फिती बांधून आंदोलन करत महायुती सरकारविरोधात निषेध व्यक्त केला.
आघाडीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती आणि या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार आज महाविकास आघाडीच्या वतीनं हा बंद मागे घेण्यात आला. परंतु बदलापूर आणि कोलकाता येथील घटनांच्या पार्श्वभूमीवर या घटनांचा निषेध म्हणून या ठिकाणी काळ्या फिती लावून त्याचप्रमाणे काळ्या फितीने तोंड बंद करून या ठिकाणी निदर्शने करण्यात आली असून महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी महाविकास आघाडीतील देवगड तालुक्यातील प्रमुख घटक पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख जयेश नर, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नंदकुमार शेठ घाटे, प्रकाश तालुका अध्यक्ष प्रकाश गुरव, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष उमेश कुलकर्णी, युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष किरण टेंबुलकर, तालुका अध्यक्ष सुरेश घाडी, तुषार बाबल, त्याचप्रमाणे सजाउद्दीन सोलकर व अन्य प्रमुख पदाधिकारी, देवगड जामसंडचे नगरसेवक बुवा तारी, विशाल मांजरेकर व अन्य सर्व पदाधिकाऱ्यांसमवेत या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी निदर्शनं करण्यात येऊन बदलापूर व कोलकाता येथील घटनेचा निषेध करण्यात आलेला आहे. हे संपूर्ण आंदोलन शांततेच्या मार्गाने पूर्ण पाडले पडले असून देवगड पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्णपणे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. sindhudurg चोवीस ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.